आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी मारुती बावडे. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर शहरातील 28 इमारती आयुक्तांच्या रडारवर, नोटीस पाठवून कारवाई करण्याचे आयुक्तांचे आदेश. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक मोहन निंबाळकर यांच्या फेरनियुक्तीला मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती. 100 दिवसीय कृती आराखड्यातून शासकीय कार्यालयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा, विभागीय आयुक्तांची अपेक्षा. आणि आजपासून आयपीएल क्रिकेटचा थरार, पहिला सामना बंगळुरू विरुद्ध कोलकाता रंगणार. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर शहरात अलीकडच्या काळात महापालिकेची परवानगी न घेता अनेक बांधकामे करण्यात आली आहेत. अशा 28 इमारती असून ज्यांना दंडात्मक कारवाई करूनही त्या नियमित करता येत नाहीत, त्या सर्व पाडाव्याच लागतील, असे स्पष्ट संकेत सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. तपासणी दरम्यान 96 इमारती बेकायदा आढळून आल्या आहेत. आता संबंधित मिळकतदारांना याबाबतची नोटीस पाठवून पुढील कार्यवाही करण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक मोहन निंबाळकर यांच्या फेरनियुक्तीला मुंबई उच्च न्यायालयानं काल स्थगिती दिली. पदभार घेऊन 24 तास उलटले नाहीत तोपर्यंत स्थगितीचा आदेश मिळाला आहे. तसेच प्रशासक पदाचा भारही तातडीने सोडण्याचे आदेश त्यांना देण्यात आले आहेत. डॉ बसवराज बगले यांनी त्यासंदर्भात तक्रार दाखल केली होती. त्याची दखल न्यायालयानं घेतली असून पुन्हा पदभार प्रगती बागल यांच्याकडेच देण्यात यावा, असंही या आदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेप्रमाणे राज्यात सर्वत्र 100 दिवसीय कृती आराखड्याची अंमलबजावणी प्रभावीरित्या केली जात आहे. या कार्यक्रमातून सर्वसामान्यांचा शासकीय कार्यालयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा, अशी अपेक्षा विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार यांनी व्यक्त केली आहे. काल त्यांनी यासंदर्भात जिल्हा प्रशासनाची आढावा बैठक घेतली, त्यावेळी ते बोलत होते. या उपक्रमात सर्वच शासकीय कार्यालयानं सहभाग घेणं बंधनकारक आहे. जिल्हा तसंच तालुका पातळीवर सुद्धा या आराखड्याची तंतोतंत अंमलबजावणी करावी, अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना केल्या आहेत. या बैठकीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्ह्यात मयत झालेल्या 30 जणांचा शस्त्र परवाना रद्द केला आहे. मयतांच्या नातेवाईकांना तात्काळ शस्त्र जमा करण्याची सूचनाही त्यांनी केली आहे. यासंदर्भातील प्रस्ताव पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला होता. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ही कार्यवाही केली आहे.
विभागीय आयुक्त डॉ. चंद्रकांत पुलकंडवार यांनी काल सोलापूर जिल्हा परिषदेनं राबविलेल्या विविध उपक्रमांची पाहणी केली. यात मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी लाईव्ह संकेतस्थळावर असलेल्या मालमत्तेच्या नोंदी, स्थळांचं चित्रण, मनुष्यबळ व्यवस्थापन प्रणालीची माहिती त्यांना करून दिली. यावेळी समाज कल्याण विभागानं केलेल्या विविध उपक्रमांचं त्यांनी कौतुक केलं. माहिती तंत्रज्ञानाच्या जोडीनं सोलापूर जिल्हा परिषद मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवस अभियानातही चांगली आघाडी घेतल्याचं ते यावेळी म्हणाले. मंद्रुप इथं MIDC स्थापन करण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी संमती देऊन सहकार्य करावं. शासन त्याला योग्य तो भाव देईल. मंद्रुपला जमीन उपलब्ध न झाल्यास दुसरीकडे MIDC उभारण्याचा निर्णय मुंबई इथं झालेल्या बैठकीत घेण्यात आला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध प्रलंबित विषयावर उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या दालनामध्ये काल ही बैठक पार पडली. त्यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीसाठी आमदार सुभाष देशमुख यांनी पुढाकार घेतला. विभागीय आयुक्त डॉ. चंद्रकांत पुलकंडवार यांनी काल पंढरपूर लोणंद रेल्वे मार्गाचाही आढावा घेतला. या बैठकीत त्यांनी महसूल विभागाकडील नोंदी, गाव नकाशे तसंच भूमी अभिलेख यांच्याकडील नोंदी तपासून घ्याव्यात अशा सूचना केल्या. तसंच भूसंपादनाचे जुने रेकॉर्ड रेल्वेकडेही असू शकतं, त्या अनुषंगानं त्यांनी अभिलेखाची तपासणी करावी असे निर्देश त्यांनी या बैठकीत बोलताना दिले. या बैठकीला जिल्ह्याचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सोलापूर बार असोसिएशनच्या वतीनं येत्या रविवारी म्हणजे उद्या एकदिवसीय वकिलांची राज्यस्तरीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. हुतात्मा स्मृती मंदिरात होणाऱ्या या परिषदेला राज्यभरातून 1000 वकील मंडळी उपस्थित राहणार आहेत. याचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते होणार असून दिवसभरात विविध सत्रात नामवंत कायदेतज्ज्ञ मार्गदर्शन करणार आहेत. सकाळी 8 वाजता ही परिषद सुरू होईल आणि सायंकाळी 5 वाजता ती संपेल. महापालिकेच्या व्यापारी गाळ्यांची 16 कोटी रुपयांची थकबाकी असून ती वसूल करण्यासाठी संबंधितांना नोटीस काढण्याचे आदेश महापालिका आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांनी दिले आहेत. थकबाकीदार कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित असले तरी कारवाई करा अशी सक्त सूचनाही त्यांनी केली आहे. विजापूर रस्त्यासह अनेक ठिकाणी अतिक्रमण वाढत चालले आहेत, ते तात्काळ काढण्याचे आदेश त्यांनी उपायुक्तांना दिले आहेत. दरम्यान सोलापूर शहरातील ड्रेनेज आणि जलवाहिनी दुरुस्तीच्या कामासाठी रोबोटचा वापर करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सुरुवातीला 2 रोबोट विकत घेण्यात येतील असंही ते म्हणाले. सोलापुरातील होटगी रोड विमानतळाच्या शेजारी अतिक्रमणं वाढली असून या ठिकाणी बांगलादेशी नागरिक अवैधपणे स्थायिक झाल्याचा आरोप आमदार सुभाष देशमुख यांनी काल विधानसभेत केला. या प्रकरणाची चौकशी करू असं आश्वासन गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी दिलं. दरम्यान अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनीही सौर कृषी पंप योजनेतील त्रुटीमुळे शेतकऱ्यांना प्रचंड त्रास होत आहे, त्यामुळे पारंपरिक पद्धतीनं वीज जोडणी द्यावी अशी मागणी काल विधानसभेत केली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. भारतीय परंपरेत योग आणि आयुर्वेद शास्त्राचं महत्त्व अधिक आहे. ते अंगीकारल्यास उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळवता येतं, असं प्रतिपादन डॉक्टर किरण पाठक यांनी केलं. संगमेश्वर महाविद्यालय आणि वेळापूर येथील जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यांच्या वतीनं आयोजित प्रशिक्षण कार्यक्रमात त्या बोलत होत्या. व्यासपीठावर उपप्राचार्य प्रसाद कुंटे हे होते. योग्य आहार, योग आणि साधना या तीन गोष्टी जीवनामध्ये फार महत्त्वाच्या असून यामुळे मानवाला संपूर्ण जीवन आरोग्यदायी आणि आनंददायी बनवता येईल, असंही त्या यावेळी म्हणाल्या. राज्य शासनानं 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक अर्थात HSRP बसवण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी 31 मार्चची मुदत देण्यात आली होती. आता ही मुदत 30 जून 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत सोलापूर महापालिकेच्या वतीनं येत्या 24 मार्च रोजी जागतिक क्षयरोग दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. हुतात्मा स्मृती मंदिरात दुपारी 3 वाजता होणाऱ्या या कार्यक्रमात आरोग्य कर्मचाऱ्यांचा मेळावा पार पडणार आहे. सध्या सोलापुरात 1696 रुग्णांवर उपचार सुरू आहेत, तर 874 नवीन रुग्ण आढळले आहेत. नियमित औषध घेण्यातून हा रोग देखील बरा होऊ शकतो, असं डॉक्टर अरुंधती हराळकर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी स्टेशनचे सरपंच जगन्नाथ गायकवाड यांच्या विरोधात 10 पैकी 8 सदस्यांनी एकत्र येऊन अविश्वास ठराव दाखल केला आहे. या अविश्वास ठरावावर चर्चा करण्यासाठी येत्या 27 मार्च रोजी दुपारी 12 वाजता ग्रामपंचायतीमध्ये तहसीलदार किरण जमदाडे यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. महापालिका प्रशासनाच्या वतीनं आज राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. या लोक अदालतीमध्ये शहरातील थकबाकी असलेले मिळकतदार तसंच व्यापारी संकुलातील गाळेधारक यात सहभागी होऊ शकतील, असं उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितलं. अवघ्या क्रिकेट विश्वाचं लक्ष लागून राहिलेल्या इंडियन प्रीमियर लीग अर्थात IPL 2025च्या हंगामाला आजपासून प्रारंभ होत आहे. कोलकाता इथं ईडन गार्डन्स मैदानावर पहिली लढत आज कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू अशी होणार आहे. सायंकाळी 6 वाजता उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. या स्पर्धेत एकूण 10 संघ सहभागी असून अंतिम सामना 25 मे रोजी होणार आहे. आता तापमान. सोलापुरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल 38.8 दशांश तर किमान 25.1 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर शहरातील 28 इमारती आयुक्तांच्या रडारवर, नोटीस पाठवून कारवाई करण्याचे आयुक्तांचे आदेश. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक मोहन निंबाळकर यांच्या फेरनियुक्तीला मुंबई उच्च न्यायालयाची स्थगिती.
100 दिवसीय कृती आराखड्यातून शासकीय कार्यालयाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलावा, विभागीय आयुक्तांची अपेक्षा. आणि आजपासून IPL क्रिकेटचा थरार, पहिला सामना बंगळुरू विरुद्ध कोलकाता रंगणार. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर.